मकर राशी साडेसाती संपली तरी अडचणी संपत नाहीत, जाणून घ्या पायातील काट्यांचं रहस्य. नमस्कार मित्रांनो, साडेसाती संपली, शनी मागे सरला, पण अजूनही शांतता नाही. कारण अजूनही मकर राशीच्या वाटेवर काटेच आहेत. जीवन थोडं स्थिर होईल असं वाटतं आणि त्याच क्षणी आणखीन एक धक्का. हे का घडतंय? मकर राशीचे लोक हे सहनशीलतेचे, जे कर्तव्यनिष्ठेचे आणि गूढ कर्माचे प्रतीक असतात. त्यांनी आयुष्यातील अनेक वादळे झेललेली असतात. कधी बोलून न दाखवता, कधी मनातल्या मनात सगळं सहन करतात. साडेसाती हा जीवनातील एक मोठा वळणबिंदू असतो. आत्मपरीक्षण, कर्माचे फळ आणि आत्मशक्ती जागवण्याचा कालखंड. पण ही साडेसाती संपल्यानंतरही त्याचा अजूनही संघर्ष, मानसिक थकवा, नात्यातील ताण आणि अपरिचित भीती भीती भेडसावत असते. मकर राशीचे लोक म्हणतात, शनी गेला पण अडचणी अजून तशाच आहेत. त्यांच्या या वेदनामागे केवळ ग्रहांची स्थिती नसून एकदा दैवी योजना दडलेली आहे, जी मानवाच्या डोळ्यांना दिसत नाही पण आत्मा ओळखतो. या लेखात आपण उघडणार आहोत मकर राशीच्या पायातील काट्यांचं ब्रह्मरहस्य, ज्याला साधारण माणूस अडचण म्हणतो पण ब्रह्मांड त्याला योजना म्हणतो. साडेसाती संपली तरी संघर्ष का? साडेसाती केवळ श शनीची अडीच वर्षाचा फेरा नसून एक संपूर्ण आत्मिक आणि कर्म संपत्तीवर आधारित परीक्षा असते. साडेसाती संपते पण तिच्या शेवटी काही अपूर्ण संकल्पना, संक संपलेली कर्मफळे आणि चुकलेले निर्णय राहतात. त्यामुळे अडचणी पूर्ण संपत नाहीत. मकर राशीने साडेसाती दरम्यान अनेक भावनिक, मानसिक, गो आर्थिक झळा सोसलेल्या असतात. काही लोकांना आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळची माणसे गमवावी लागतात, काहींना अपयशाचं पर्व सहन करावं लागतं आणि काहींना आयुष्याच्या अर्ध्याबाबत संभ्रम वाटू लागतो. साडेसातीनंतरची उघडलेली कर्माची फळे. शनी मागे गेला असला तरी त्याने तयार केलेल्या कर्मपिचकारी अजूनही काही प्रभाव टाकते. ही काळाची पोकळी फक्त मकर राशीच्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या फार थकवणारी असते. याच काळात आत्म्याच्या खोल तहाखाली दडलेली भीती, शंका आणि नकारात्मक ऊर्जा वर येते. हीच खरी परीक्षा असते. पायातील काट्यांचा अर्थ काय? काटे म्हणजे अडथळे, अडचणी आणि वारंवार येणाऱ्या नकारात्मक घटना. पण ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक याचा गूढ अर्थ आहे. हे काटे केवळ बाह्य स्वरूपाचे नसतात, तर ते अंतर्मनात खोल रुतलेले असतात, ज्यामुळे प्रगती होत नाही, निर्णय चुकतात आणि आयुष्यभर अडथळ्यात अडकतो. घरातील लोकांकडून होणारे अडथळे, आई-वडिलांकडून अवहेलना, भावंडांशी ताण आणि आर्थिक नुकसान जे समजण्यास कठीण आहे. तसं काही धन येत असतात, अडकून जा जातात. इतरांकडून खोटी वचने, गुप्त शत्रूचे समोरून मित्र पण मागून विरोधी असते. मानसिक थकवा, अपूर्ण झोप, कोणत्याही प्रयत्नानंतरही पूर्ण होत नाही. कधी कधी अडथळ्यांना नाव नसतं, पण आत्मा मात्र त्या काठांना सतत ओळखतो. हीच ती गूढ अवस्था असते. ब्रह्मदेवाची योजना, अंतिम परीक्षा. मकर राशी कर्माची राशी आहे. ती जन्मताच नेतृत्व, जबाबदार आणि सहनशक्ती घेऊन येते, ज्यामुळे ब्रह्मदेव या राशीच्या आत्म्यास अंतिम परीक्षा घेतो. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. साडेसाती संपल्यावर मी अंतर्गत चाचणी सुरू होते. ही परीक्षा बाह्य जगाची नसते, तर ती स्वतःशी लढण्याची असते. जिथे इतरांना सुट्टी मिळते, तिथे मकर राशीला अजून परीक्षा दिली जाते. यामध्ये नात्यातील दुरावा, स्वतःवर अविश्वास किंवा आयुष्यावर असलेले प्रश्नचिन्ह हे लक्षात असतात.
मकर राशीचे आत्मबल तयार केलं जातं, जे पुढे देवीची कार्यासाठी वापरले जाते. हे जागतिक भविष्यात अनेकांसाठी आदर्श ठरतात. ब्रह्मदेव ही परीक्षा घेतो, कारण त्या आत्म्याला पुढे एक विशेष कार्य दिले जाणार असतं, जे सामान्य माणसात पलीकडचं असतं. अदृश्य गुरु आणि देवी संकेत. कधीकधी उत्तर आपल्यासमोर असतं, पण आपल्याला ते समजत नाही. मकर राशीच्या लोकांना ही गोष्ट विशेषतः लागू होते. साडेसातीनंतर ब्रह्मदेव अनेक प्रकारे सूचनांद्वारे मार्गदर्शन करतो, पण त्या संकेतांमध्ये भाषाही गूढ असते. स्वप्नामध्ये मृत व्यक्तींची भेट जी काही संदेश देत असतात. सतत दिसणारे आकडे एकशे अकरा, चारशे चव्वेचाळीस, सातशे सत्याहत्तर ही दैवी संकेत एका विशिष्ट गोष्टी परत परत घडणे, एकाच व्यक्तीकडून अपमान होणे, गुण थांबवणे, अचानक एखादं काम, प्रवास रद्द होणे, हे सर्व ब्रह्मदेव आणि गुरुदेव असलेले संकेत असतात. कोणती दिशा घेऊन कोणता मार्ग टाळू हे स्पष्टपणे सांगत असतात. कुंडलीतील गोड योग जे संघर्ष वाढवतात. साडेसाती संपल्यानंतर मकर राशीच्या कुंडलीत काही योग उशिराने जागृत होतात. हे योग साडेसातीच्या कालावधीत निष्क्रिय असतात, पण साडेसातीनंतर कार्यान्वित होतात. त्याचा परिणाम हळूहळू जाणवतो. शनी मंगल दोष, चुकीच्या लोकांकडे तक्रार, तणाव, क्रोध नियंत्रित न होऊन राहू चंद्रदोष, मानसिक गोंधळ, अविश्वास, झोपेचा अभाव, गुरु युती, आध्यात्मिक कोणता मार्ग विसरणे, दिशाहीनता आणि सप्तम भावातील ग्रह संयोग, घरच्यांकडून दुःख, वैवाहिक संघर्ष. योगांचा प्रभाव दिसत नाही, पण त्याच खोलवर परिणाम आत्म्यावर होतात, विशेषतः निर्णय क्षमतेवर आणि संबंधावर. उपाय. काटे फुलांमध्ये कसे बदलणार? काटे ही देवी योजना आहे, पण तिचे शेवट सोपं होण्यासाठी काही उपाय अत्यावश्यक असतात. शास्त्र, मंत्र, आचरण आणि भावनिक शुद्धी हे चौकट म्हणून वापरले जाते, पण स अडचणी सौम्य होतात आणि फळ अधिक गोड वाटतात. विशेष पाच उपाय. शनीला तिळाचे तेल अर्पण करणे. दर शनिवारी काळे वस्त्र घालून शनिदेवाच्या मंदिरात तिळाचं तेल अर्पण केल्याने शनीच्या उरलेल्या कर्मदोषांपासून मुक्ती मिळते. गुरु बृहस्पतीची पूजा. दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रात केशर व हळदीचा टिळक लावून पिवळा प्रसाद अर्पण करा. भौतिक स्पष्टता आणि योग्य दिशा मिळते. मंगल आणि चंद्र यंत्र स्थापन करणे. घरात शांत ऊर्जा तयार होते, भावनिक चढउतार कमी होतो. घरातील देवघरात कापूर लावणे. राहू केतूचा प्रभाव कमी होतो, घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मानसिक स्थैर्य, आत्मशांती आणि दैवी संरक्षण मिळते. अतिरिक्त उपाय. घरातील अविश्वास टाळा, विश्वास निर्माण करणारे संवाद करा. कोणावरही कुरबुर किंवा टीका करू नका, कारण तेच कर्म परत येतं. मृत पूर्वजांसाठी पिंडदान करा. त्यांच्या आत्म्यापासून आलेल्या विशिष्ट ऊर्जेची शांती होते. ब्राह्मणांना अन्नदान किंवा पोथीदान करा, पितृदोष नष्ट होतो. पाठीमागील जन्माची असलेली जाड. मकर राशीच्या लोकांसाठी पूर्वजन्मातील कर्ज, वचने, अधुरी तपश्चर्या हे कर्म बऱ्याचदा आपल्याला ज्ञान नसतं, पण त्याची छाया आपल्या निर्णयावर, नात्यावर, जीवन प्रवाहावर पडत असते. एका जन्मात दिलेला शाप, जसे एखाद्याला दिलेली त्रासदायक शपथ जे आत्ताच्या जन्मात अडथळा ठरते. कधीतरी टाकलेली जबाबदारी जी आत्ताच्या आयुष्यात परत परत आठवण करून देते. एखाद्याची तोडलेली वचनबद्धता जी भावनिकदृष्ट्या क्लेशदायक होते. म्हणूनच मकर राशीच्या व्यक्तीला आयुष्यात एक खोल रिकामपणा जाणवतो, जणू काही पूर्ण व्हायचं राहिलं आहे. हाच तो आत्मिक करार असतो.
जीवनातील काट्यांचा अंतिम अर्थ, प्रत्येक काटा हा एक पाठ असतो. मकर राशीचा प्रवास हा स्वामी तत्वाकडून आत्मज्ञानाकडे नेणारा आहे. जिथे काटे आहे पुढे अचूक फुले उमलणार आहेत. काट्यांमध्ये दडलेला अर्थ समजून घेणे म्हणजे आध्यात्मिक परिपक्वतेचं लक्षण. अडथळा आला की आपण घाबरतो, पण ब्रह्मदेव तेव्हा स्वतः तुमच्याकडून फक्त थांबणं आणि आईकडे हेच अपेक्षा ठेवतो. एकटं वाटतं तेव्हा देव तुमच्याशी बोलतो आहे. जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा नियती तुम्हाला नव्याने घडवते. जेव्हा वाटते की काय उपयोग, तेव्हाच पुढचं दार उघडतं. म्हणून मकर राशीचा प्रत्येक संघर्ष ही एक दीक्षा आहे पुढील आध्यात्मिक उन्नतीसाठी. मकर राशीच्या जीवनात सोडून द्यावं, लढावं हा प्रश्न वारंवार येणार, पण सत्य हे आहे की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक काटा ब्रह्मदेव एका विशिष्ट जागी लावत असतो, जिथे पुढे फुले उमलणार. ही परीक्षा संपण्याची वेळ जवळ आली आहे, पण अंतिम सोनेरी प्रकाश हा त्याच व्यक्तीला मिळतो जो शेवटपर्यंत झुंज देतो. विश्वासाने, संयमाने आणि श्रद्धेने. मकर राशीच्या जन्मकुंडलीवर अंतर्मनाच्या शक्तीचे युग लपलेले असते, पण ती शक्ती जागवण्यासाठी अंधारातून चालावं लागतं. त्या चालण्याकडे काटे लागतात, रक्तही सांडतं, पण अखेरीस त्याचं काट्यावरून चालण्याचं आत्म्याचं पुनर्जन्म होतं. तुमच्या अडचणी, संकट, अपयश हे सगळं पवित्र आहे, कारण त्यामागे एक दैवी हात आहे जो तुम्हाला तुमच्या नियोजन स्थानाकडे नेत आहे. या प्रवासात विश्वास सोडू नका, कारण ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पायथ्याला उभे राहून मार्ग दाखवत आहे. जरी तो अदृश्य असला तरी तो सदैव तुमच्याबरोबर उपस्थित आहे. तुम्ही एकटी नाही आहात. हा लेख फक्त मकर राशीसाठी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.